नमस्कार मैत्रिणींनो, ज्ञानाच्या गोष्टी या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अतिशय सुंदर असा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओत शास्त्रानुसार देवपूजा कधीही करावी आणि कधीही करू नये याचे नियम जाणून दिलेले आहेत. चुकीच्या वेळेस केलेली पूजा आपल्याला फळ देत नाही, तर त्याचे विपरीत परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर मंडळी, तुम्ही या वेळेस तर देवपूजा करीत नाही ना? करत असाल तर आजचा आजच बंद करा व देवपूजेचा योग्य नियम जाणून घ्या. हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा दररोज केली जाते, मग ते घर असो किंवा मंदिर असो. उपासनेने मनाला शांती तर मिळतेच, शिवाय जीवनात मंगलमय येत असतो. देवाचा आशीर्वादही आपणास प्राप्त होतो. पण पूजेचे पुण्यफळ तेव्हाच मिळते जेव्हा तुम्ही योग्य वेळी आणि नियमाने पूजा करत असता. चुकीच्या वेळी पूजा केल्याने देवी देवतांचे नाराज होतात आणि अशा स्थितीत पूजा अपूर्ण मानली जाते. शास्त्रामध्ये उपासनेशी संबंधित अनेक नियम सांगण्यात आलेले आहेत, ज्यांचे पालन करणे हे आपले कर्तव्य आहे. म्हणूनच जाणून घ्या पूजेसाठी योग्य वेळ कोणती असते. तर मंडळी, तुम्ही तुमच्या घरची नियमितपणे पूजा करत सुख आणि समृद्धीसाठी देवाला प्रार्थना करा. पण देव तुमची पूजा तेव्हा स्वीकारले जेव्हा तू पूजा क आपली योग्य वेळेस होत असते. म्हणूनच हिंदू धर्मात उपासनेसाठी म्हणजेच देवाच्या पूजेसाठी वेळ निश्चित केलेली आहे. देवाच्या पूजेसाठी योग्य वेळ कोणती या विषयाची माहिती पाहण्याआधी चॅनलवर सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायला येतील. हिंदू शास्त्रानुसार दुपारच्या वेळेस पूजा करण्याचे टाळले पाहिजे. हा काळ देवांच्या पूजेचा काळ असतो, त्यामुळे या काळात केलेली पूजा देवतांच्या विश्रांतीचा बाधा बनते. त्यामुळे दुपारी बारा ते तीन या वेळेस पूजा करणे टाळले पाहिजे. या काळात केलेली पूजा ही फळ देत नाही. आरती आणि पूजा यातील फरक समजून घेणे ही तितकंच महत्त्वाचं आहे.
पूजा केल्यानंतर आरती केली जाते आणि त्यानंतर देवता झोपी जातात. त्यामुळे पूजेच्या वेळेस पूजा आणि आरतीच्या वेळेस आरती केली पाहिजे. मानसिक पाळी सुरू असताना महिलेने कधीही पूजा करू नये. या काळात देव देवघरात जाऊ नये, पूजा करू नये आणि घरातील पूजा करू नका. यासोबतच देवी देवतांच्या मूर्ती, पवित्र वृक्ष, वनस्पती आणि पूजा साहित्याला मानसिक पाळीमध्ये हात लावू नये. घरामध्ये सूतक आहे आणि घरातच नवजात बालकाचा जन्म झालेला असेल तर अशा वेळी देवपूजा करू नये. ग्रहण इत्यादी काळात सुद्धा देवपूजा करू नये. परंतु या काळात तुम्ही देवांचे ध्यान करू शकत नाही, मंत्राचा जाप करू शकत नाही. दिवसभरात पूजा कधीही करावी. आपल्याला हिंदू धर्मशास्त्रानुसार दिवसभरात पाच मुहूर्तावर पूजा केली जाते. धर्मशास्त्रानुसार पूजा दिवसात कधी करावी याचे नियम घालून देण्यात आलेले आहे. प्रथम पूजेची वेळ ब्रह्ममुहूर्तावर पहाटे साडेचार ते पाचच्या दरम्यान केली जाते. दुसरे पूजा सकाळी नऊ पर्यंत केली जाते. मध्यरात्र पूजा दुपारी बारा पर्यंत केली जाते. संध्याकाळची पूजा साडे साडेचार ते सहाच्या दरम्यान केली जाते. शयन पूजा रात्री साडेनऊ पर्यंत केली जाते. तर मंडळी, ब्रह्ममुहूर्ताला देवाला मुहूर्त मानला जातो. सकाळी लवकर उठून उपासना केल्यानंतर ईश्वर प्राप्ती होते. म्हणूनच सकाळी लवकर उठून देवपूजा करावी. पहाटे सूर्योदयाच्या वेळी सर्व देवी देवशक्ती जागृत होतात. जसे सूर्याच्या पहिल्या किरणाने फूल उमलते, अगदी तसेच सकाळी सकाळी लवकर उठून जर आपल्याला देवपूजा करत असाल तर आपणास देवी शक्ती प्राप्त होते. त्याचबरोबर दुपारी बारा ते चारची ही वेळ पितराच्या पूजेसाठी शुभ मानली जाते. म्हणून यावेळी कधीही देवपूजा करू नका. आपण देवाची पूजा कधीही करू शकतो, पण उपासना म्हणजेच देवपूजा करण्यासाठी सकाळचीच वेळ सर्वात महत्त्वाची मानली जाते. ते ब्रह्ममुहूर्तावरच पूजा करण्याची परंपरा अनेक वर्षापासून चालून आलेली आहे. म्हणून ब्रह्ममुहूर्तावर केलेली पूजा आपणास अनेक प्रकारचे शुभ फळ प्राप्त करून देणारी असते. म्हणून आपल्याला सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपले सर्व कार्य सिद्ध होण्यासाठी, आपल्याला घरामध्ये कुठलीही अडचण येऊ नये म्हणून आपण सकाळी लवकर उठून देवपूजा करावी.
तर मंडळी, देवपूजा करताना काही महत्त्वाचे नियम पाळले पाहिजे. यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते. घरात देवपूजा ही दररोज केली पाहिजे. दररोज नित्यनेमाने पूजा केली तर घर प्रसन्न राहते व घरातील व्यक्तीसाठी हे चांगले असते. देवपूजा करताना आपले मन नेहमी प्रसन्न असावे, म्हणजेच आपल्या घरातील सगळे सदस्य सुखी राहतील. घरातील सगळ्यांची इच्छा पूर्ण होण्यास मदत होईल. देवपूजा आपल्याला भक्ती, श्रद्धा, विश्वास याचाच परिणाम आहे. प्रातःकालीन स्नानानंतर पूजेचा करावी. सर्व पूजा सामग्री एकत्रित करून देवासमोर बसावी आणि देवपूजेसाठी जे पाणी घेतो ते आपल्याला उजव्या हातावर ठेवायचे आहे. त्याच गंगा समजून पूजा करावी. त्यानंतर पूजेची सुरुवात सकाळी प्रथम भूमीची पूजा करून देवपूजेला सुरुवात करावी. देवपूजेचे सर्वात महत्त्वाचे नियम: देवपूजा करताना नेहमी स्वच्छ धुतलेले कपडेच वापरावे. देवाची पूजा करताना नेहमी आसनावरच बसलं पाहिजे. विना आसनाची पूजा ही भूमीला प्राप्त होते. त्या पूजेची काहीच फळ आपणास मिळणार नाही. पूजेला सुरुवात करताना स्वतः कपाळाला कुंकाचा तिलक किंवा गंध लावून घ्यावे. पूजा करताना आपले मन एकाग्र असले पाहिजे. आपलं मन इकडे तिकडे पळता नाही याची काळजी घेतली पाहिजे. देवपूजा करताना मध्येच काहीही उठू नका, यामुळे दोष लागतो. देवपूजा करताना शंख आपल्या उजव्या हाताला ठेवावा व घंटी आपल्या डाव्या भागाला ठेवावी. तुपाचा दिवा देवाच्या उजव्या भागाला व तेलाचा दिवा देवाच्या डाव्या भागाला ठेवावा. देवांना स्नान घातल्यावेळी एका देवाचे पाणी दुसऱ्या देवाच्या अंगावर पडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर देवाला फूल अर्पण करते वेळेस कळ्या किंवा अपयुद्धी पडलेली फूल, सुकलेले फूल देवांना कधीही अर्पण करू नका. त्याचबरोबर देवांना अक्षदा अर्पण केल्यानंतर आपण आरती म्हणावी. देवपूजा केल्यानंतर आरती म्हटली तरच पाहिजे. आरती म्हटल्याशिवाय देवपूजेची संपूर्ण फळ आपल्याला पदरात पडत नाही. यामुळे आरती म्हटलीच पाहिजे.
आरती तुम्हाला ज्या देवीची देवाची येते ती आरती तुम्ही म्हणू शकता, पण आरती म्हटलीच पाहिजे. त्यानंतर आपल्याला घरात जो स्वयंपाक बनवता येतो तो स्वयंपाक देवाला अर्पण केला पाहिजे. तो स्वयंपाक शुद्ध पाण्याने केलेला असावा. ते पाणी पूर्वी वापरलेले नसावे. अशा प्रकारे देवाची नैवेद्य अर्पण करून सुखी आयुष्याबद्दल कामना करावी आणि देवासमोर नतमस्तक व्हावे आणि देवासमोरच चार परिक्रमा केली पाहिजे. आरतीच्या वेळी कापूर सोबत दोन लवंग जाळावे. यामुळे घरात व घरातील आपल्या अडचणी दूर होतात. हा उपाय नक्की करून बघा. देवपूजा ही माहिती ही कशी तुम्हाला वाटली हे आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकनवर क्लिक करा. त्यामुळे मी टाकलेला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायला येईल. तर धन्यवाद मंडळी. रामकृष्ण हरी.